तुमच्या कुटुंबाच्या जमिनीच्या वाटपाची मोजणी आता अवघ्या दोनशे रुपयात होणार आहे. होय, राज्य सरकारनं नुकताच एक मोठा निर्णय घेत जमिनीच्या मोजणीच्या शुल्कात बरीच कपात केली आहे. याआधी जमिनीची हीच मोजणी करण्यासाठी एक हजार ते चार हजार रुपये इतका खर्च येत होता. शेतकऱ्यांवरचा आर्थिक भार कमी व्हावा म्हणून या खर्चात कपात करण्यात आल्याचं बोललं जात आहे आणि ती रक्कम अवघी दोनशे रुपये ठेवले. तुमच्या कुटुंबातील जमिनीचं वाटप करायचं असेल तर ही मोजणी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने देखील करता येणार आहे. शेतकरी भूमी अभिलेखाच्या वेबसाईटवर नोंदणी करून कागदपत्रांसह मोजणी शुल्क भरून अर्ज करू शकतो. सध्या ही मोजणी तीन प्रकारे केली जात होती. साध्या प्रकारची मोजणी करायची झाल्यास ती सहा महिन्यात पूर्ण होते, त्यासाठी एक हजार रुपये जमा करावे लागत होते. जलद मोजणी करायची असेल तर हीच रक्कम दोन हजार रुपयापर्यंत जात होती, तर अतिजलद मोजणीसाठी तीन हजार रुपये मोजावे लागत होते. पण आता हीच रक्कम अवघी दोनशे रुपये करण्यात आल्यानं शेतकऱ्यांसाठी ही आनंदाचीच गोष्ट म्हणावी लागेल. जर तुम्हालाही जमिनीच्या हिस्से वाटपाची मोजणी करायची असेल तर हा व्हिडिओ सेव्ह करायला आणि तुमच्या इतर शेतकरी बांधवांना पाठवायला विसरू नका. अशाच कृषीविषयक माहितीसाठी हॅलो कृषी या आमच्या पेजला नक्की फॉलो करा.